संभाजीनगर: राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे मनपाच्या प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये निर्माण झालेल्या भीषण पाणी टंचाईबाबत महानगरपालिकेचे लक्ष केंद्रित करण्यासाठी महानगरपालिका कार्यालय औरंगाबाद यांच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने भव्य धरणे आंदोलन करण्यात आले आहे. आंदोलनामध्ये आजी माजी पदाधिकारी, सर्व सेलचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व विधानसभा अध्यक्ष, कार्याध्यक्ष, सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, ब्लॉक अध्यक्ष, वॉर्ड अध्यक्ष, बूथ अध्यक्ष आदी आंदोलनात सहभागी झाले होते.
ज्या पद्धतीनं पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला हे पाणी पाणी या शहरामध्ये सोडतात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. कारण की हे ग- इथल्या प्रशासनाने सांगितले एक दिवस आड पाणी मिळणार, पण आज पंधरा पंधरा दिवस झाले तरी चुना लावायचं काम हे प्रशासन करत आहे. त्या त्या त्यांच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसने आम्ही आंदोलन केलेलं आहे. डॉक्टर प्रकाश इंगळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस. ज्या पद्धतीनं पंधरा पंधरा वीस वीस दिवसाला हे पाणी पाणी या शहरामध्ये सोडतात, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज आंदोलन करण्यात आलेलं आहे. कारण की हे ग- इथल्या प्रशासनाने सांगितले एक दिवस आड पाणी मिळणार, पण आज पंधरा पंधरा दिवस झाले तरी चुना लावायचं काम हे प्रशासन करत आहे. त्या त्या त्यांच्या निषेधार्थ राष्ट्रवादी युवक काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसने आम्ही आंदोलन केलेलं आहे. डॉक्टर प्रकाश इंगळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश सरचिटणीस.